आज आपण बनवणार आहोत बघा अंडा कढी आणि जिरा राईस बनवणार आहोत. बासमतीचा तांदूळ घेतलेला आहे मी. आणि चला सुरू करूया आजची रेसिपी. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बासमती चावल. तर त्यासाठी घेतलंय बघा एक ग्लास घेतलाय घालते आणि एक ग्लास घेतलाय, 2 ग्लास बनवणार आहेत मी. 2 ग्लास बासमती चावल घेतलाय. जुना चावल आहे, बघू शकताय तांदूळ एकदम जुना आहे बासमती. आता ह्याला भिजू घालूया आपण. ते पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतलंय आणि एक 5 मिनिटं आपण असंच ठेवून देऊया ह्याला. 5 मिनिटं झाले, तांदूळ चांगलं भिजलेत आपलं. आता मी ठेवला एक पॅन ठेवलाय बघा, त्याच्यात वतोय आपण एक जगभर पाणी घातलंय, ते वतून घेऊया.
सगळ्यात आधी मी इथं तेजपत्ता घेतला एक आणि मोठी इलायची घेतल्या. आता बारकी इलायची टाकले याच्यात, लवंग टाकते, काळी मिर्च टाकते, दालचिनी टाकते आणि एक चमचाभर जिरे टाकते याच्यात.
लिंबूचा रस, एक लिंबूचा रस घातलाय बघा. थोडंसं तेल घालूया, घालायचं 2 चमचा. बघा पाण्याला चांगली उकळी आल्यावरच आपण ह्याच्यात भात घालून घेऊया. अजून आलं नाही पाण्याला उकळी. साईडला ठेवले तिकडे मी अंडे बी शिजायला लागलेत आपले चांगले. पाण्याला चांगली उकळी आली. आता तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता ह्याच्यात घालून घेऊया आपण. आता याला हलवून घेऊया आणि बिन झाकता असं शिजू द्या. बघा मस्त शिजलेत असं तांदूळ. बघा किती लांबडं बी झालेत, दिसत असेल तुम्हाला, एकदम जवळनं दाखवते. मस्त शिजलेत. आता ह्याला काय करूया आपण, ह्याचं पाणी वतून घेऊया. तर खाली एक ठेवलाय बघा अशी, नंतर एक चाळण ठेवायची आणि हे पाणी वतून घ्यायचं. हा भात तर झालेला आहे आता बनवून, ह्याला आपण ठेवूया साईडला. तयारी करूया.
काही खडे मसाले घेतलेत, तर तुम्हाला सांगते मी काय काय घेतलेत. सगळ्यात आधी तर मी इथं सुका नारळ घेतलेला आहे, ह्यांना असं कापून. आता मी इथं काजू घेतलेले आहेत, पांढरे तीळ घेतलेले आहेत, तेजपत्ता घेतलेले आहेत, दालचिनी घेतलेत, इलायची घेतले, लौंग, काळी मिरची घेतलेत आणि साबू धनिया घेतलेत आणि फूल घेतलं आहे. तर चला मग पुढे बघूया.
आता हे सगळं भाजून घेऊया आपण मिक्स करून. कसं भाजून घेऊया ह्यांना, हलवून चांगलं भाजून घेऊया मसाल्याशींना. आता ह्याच्यातच एक चमचा जिरं घालूया, त्याला बी भाजून घेऊया ह्यांच्या संगच. चांगलं तडतडत असं भाजू द्या मसाले. चांगलं भाजलंय, आता काढून घेऊया एका प्लेट. आता आता आपण कांदा भाजून घेऊया. तर 3 कांदा कापून घेतले होते मी, लसूण घेतलाय 4, आलं घातलंय एक तुकडा आल्याचं घातलाय आणि टमाटर 4 टमाटर घेतलेत मी. आता ह्यांना बी सगळ्यांना भाजून घेऊया. हलवा, हलवून ह्यांना सगळं भाजून घेऊया. थोडंसं तेल घेतलंय, तेल घालून भाजून घेऊया. मला चांगला बघा हे सगळं भाजलेलं थंड झालंय. आता ह्याला मिक्सरला लावून घेऊया बारीक एकदम. बघा मसाला असा बारीक करून घेतलाय एकदम. आता ह्याला साईडला ठेवून देते. हे बी चांगलं भाजले बघा, कांदा टमाटो आपले लसूण. आणि आता ह्याच्यात घालते मी पुदिना. ह्याला बी जरा हलकंसं भाजून घेऊया असं हलवून. मस्त भाजले बघा टमाटो कांदा. आता ह्याला बंद करूया आणि थंड झाल्यावर ह्याला बी मिक्सरला लावून घेऊया. इथं बघा अंडी शिजवून मी सोलून घेतले ते स्वच्छ धुवून घेतले ते. आता ठेवलंय तीच कढाई मी इकडं कढाई ठेवले तीच ठेवलेले आहे चालू आहे. आता ह्याच्यात वतूया तेल. आता पहिलं काय करूया आपण, अंडी भाजून घेऊया. थोडं वतलंय अंड्यांना असं कापून घेऊया आपण, असं थोडं थोडे चीर मारून घेऊया. म्हणजे काय आहे, अंड्याला सगळं आतपातून मसाला शिरतोय. अशा चिऱ्या करून घेऊया सगळ्या अंड्या. ते चांगले असे कापून घेतलेत मी. तेल बी चांगलं तापलंय. आता हे अंडी सोडून घेऊया तेलात. अंड्याला काय करूया, हलवून घेऊया. घालूया थोडीशी हळद, थोडीशी लाल मिरची पावडर, थोडंसं मीठ. मसाला जो बनवून घेतला होता ना ते थोडं टाकून घे त्याच्यावर अंड्यावर. हलवून घेऊया अंड्यांना. मस्त फ्राय करून घेतले ते अंडी. आता ह्यांना काढून घेऊया एका प्लेट. आता कढाईत मी ओतते थोडंसं तेल. चांगलं तापले. आता जो मसाला आपण कांदा आणि हे टमाटो बारीक करून घेतले मिक्सरमध्ये ते ओतून घेऊया याच्यात. त्याला हलवून घेऊया आणि तेल सुटूपात्र ह्यांना चांगलं भाजून घेऊया.
मसाला चांगला भाजायला लागलाय आपला, तर त्याच्यात घालून घेऊया आपण. हळद घातले बघा अर्धा चमचा. बघा 1 चमचा लाल मिरची पावडर घातल्या, पावडर 1 चमचा, आणि बनवून घेतलेला मसाला आणि ह्याला हलवून घेऊया. आता बघा मिक्सरच्या भांड्यात पाणी घेतले थोडंसं, पाणी घेऊन सगळं ह्याच्यात घालून पाणी थोडंसं हलवून घेऊया चांगलं. 5 मिनटं झाकून शिजवूया सगळा मसाला शिनला. 5 मिनटं झाले ते मसाला मस्त शिजलाय आपला. आता कडनी कसं तेल सुटलंय, आता हलवून घेऊया. सगळं हलवून घेतलाय, मस्त शिजलाय मसाला आपला, भाजलाय तेलात. ह्याच्यात गरम पाणी ओतूया आपण. मी ना गरम पाणी ठेवलं होतं, ओतून घेऊया ह्याच्यात. तुम्हाला जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढं ओतू शकताय. रस बनवलंय, तर हलवून घेऊया. आता चवीप्रमाणे ह्याच्यात मीठ टाकूया. वर थोडी कोथिंबीर. आता हलवून घेऊया, कोथिंबीरीने टाकलं होतं. सार मस्त शिजायला आलाय, बघू शकता. आता ह्याच्यात आपण अंडे फ्राय केलेले सोडून घेऊया. बघा आपले अंडा 5 मिनिट मी झाकून ठेवलं होतं, मस्त शिजलेत अंडे, बघू शकताय. कलर बघा किती मस्त आलाय, बघा तरी किती मस्त दिसायला लागले. बंद करूया, शिजलेत आपले अंडे मस्त, आणि सर्व करूया. बघा आज अंडा कढी आणि जिरा राईस बनवून एकदम रेडी आहे. आणि कसं वाटलं नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि उद्या भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.